भगवी माती भगवी छाती, हा मर्द मावळा शिवबाचा. शिवसेनेच्या श्वासाने जगतो हा इमानी भगव्या रक्ताचा. या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे. या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. अन्यायाला वाचा फोडतो वार भवानी तलवारीचा. अंधाराला चिरून काढतो उजेड भगव्या मशालीचा. अन्यायाला वाचा फोडतो वार भवानी तलवारीचा. अंधाराला चिरून काढतो उजेड भगव्या मशालीचा. आपल्या धुळ्यासाठी विकासाची जाण ठेवणारे. आपल्या धुळ्यासाठी विकासाची जाण ठेवणारे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. एकवीरा मंदिराचा तो करून विकास दमदार मिळून दिले.
कान्हादेश कुलस्वामिनी आई एकवीरा माता मंदिराच्या विकासासाठी युवा सेना प्रमुख तथा माजी पर्यटन मंत्री आदित्य साहेब ठाकरे यांच्या माध्यमातून तीन कोटी रुपयांचा निधी आणला होता. आज नेहरू चौकातील जो महत्त्वाचा गेट आहे, जिथे भाविकांचा प्रवेश जिथून होत असतो, त्या प्रवेशद्वाराचे भूमिपूजन आज सामनाच्या संपादिका सौ रश्मिताई उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज भूमिपूजन संपन्न झालं आहे. मंदिराचा विकास हाच महत्त्वाचा हेतू आणि उद्देश असून भाविकांसाठी चांगल्यात चांगली सोयीसुविधा उपलब्ध व्हावी या मागचा हेतू असून मंदिराचा नक्कीच कायापलट होण्यासाठी या निधीचा उपयोग होणार आहे. तर येणाऱ्या काळात भाविकांनी त्या सोयीसुविधांचा लाभ घ्यावा आणि धुळेकरांचं देखील धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.